नमस्कार. vedhjyotishshastracha या आपल्या अभ्यास मालिकेतील पुढील व्हिडिओ घेऊन आज आम्ही आपल्यापुढे येत आहोत. आमच्या मागच्या व्हिडिओला आपण चांगला रिस्पॉन्स दिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. हा हा पण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे आमचे पुढचे व्हिडिओ तुम्हाला नियमितपणे बघता येतील. आज आपण बघणार आहोत की कुंडलीच्या बारा भावांपैकी प्रत्येक भावावरून कोणत्या कोणत्या गोष्टींचा बोध होतो. ज्यावेळेला आपण फलादेश करतो त्यावेळेला तीन गोष्टी प्रामुख्याने आपल्याला बघायला लागतात. म्हणजे ज्या भावासंबंधीचा फलादेश करायचा आहे तो भाव, नंतर त्या भावाचा स्वामी आणि त्याचा कारक ग्रह. प्रत्येक भावाला कारक ग्रह दिलेले आहेत, तर ते कारक ग्रह, त्यांचा अभ्यास, त्या भावाचा अभ्यास आणि त्या भावेशाचा म्हणजे भावाच्या स्वामीचा अभ्यास, इतक्या गोष्टी तरी कमीत कमी आपल्याला फलादेश करताना लक्षात घ्यावे लागतात. आज आपण बघू बघणार आहोत की कुंडलीच्या प्रथम भावावरना कोणत्या कोणत्या गोष्टींचा अर्थबोध आपल्याला होतो. प्रत्येक भावाला वेगवेगळी नावं आहेत, ते ती सुद्धा आपण बघणार आहोत आणि त्याचे प्रत्येक भावाचे कारक ग्रह सुद्धा आपण बघणार आहोत. चला तर मग आपण आता सुरुवात करूया प्रथम भावाकरता. प्रथम भावाचा विचार करताना प्रथम भावाचा कारक ग्रह आहे रवी. प्रथम भावाचा कारक ग्रह आहे रवी. प्रथम भावाला लग्न भाव म्हणजे आपण जो पहिला भाव असतो त्याला लग्न भाव असं म्हणतो. तर लग्न भाव किंवा त्याला तनुभाव असं सुद्धा म्हणतात, किंवा त्याला दुसरी नावं आहेत उदय, देह, आत्मा अशी बरीचशी नावं प्रथम भावाला आहेत. त्यापैकी ही महत्त्वाची जी नावं आहेत ती आपण आत्ता पाहिली की लग्नभाव किंवा तनुभाव किंवा उदय किंवा देह किंवा आत्मा. या एकंदरीत नावांवरनं आपल्याला कळलं असेल की प्रथम भावावरनं आपण ज्या गोष्टींचा विचार करतो त्याला अनुसरूनच ही नावं त्यांना दिलेली आहेत. आता तनुभाव, तनुभाव म्हणजे काय, तर या गोष्टीवरनं आपण तनुभाव म्हणजे प्रथम भावावरनं आपण आपली शारीरिक जातकाची शारीरिक ठेवण बघतो. जातकाचा बांधा, त्याचा रंग, त्याची उंची, त्याचं सौंदर्य, त्याच्यात असलेला उत्साह, जोम, आरोग्य किंवा रोगप्रतिकारक शक्ती किंवा चेहऱ्यावरील भाव, व्यक्तिमत्व, धडाडी अथवा नैराश्य, आयुर्मान, नंतर जन्मखूण, अशा या गोष्टी आपण प्रथम भावावर मुख्यतः बघतो. म्हणजे जातकाची ठेवण कशी असेल, शरीराची ठेवण कशी असेल, त्याचा बांधा कसा असेल, त्याचा रंग तो गोरा आहे, सावळा आहे की काळा असेल, त्याची उंची किती असेल, तो उंच असेल किंवा मध्यम बांध्याचा असेल किंवा ठेंगणा असेल, या गोष्टी, त्याचा उत्साह, जोम, त्याची वागण्याची पद्धत कशी असेल किंवा रोगप्रतिकारक शक्ती त्याच्यामध्ये कशी असेल, या सगळ्या गोष्टी आपण तनुभाव म्हणून या लग्नभावावरनं किंवा प्रथम भावावरनं बघतो. याच्यावरनं आपण जातकाची प्रवृत्तीसुद्धा बघतो, जातक कसा असेल तर त्या प्रवृत्तीमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात जातकाच्या, तर जातकाचा स्वभाव कसा असेल, त्याचा स्वाभाविक कल कसा असेल, म्हणजे काय काय जातक अगदी मितभाषी असतात, काय काय जास्त बडबडे असतात, तर त्याचा कल कसा असेल किंवा मनमिळाऊ असेल किंवा एकलकोंड्या स्वभावाचा असेल, तर असा त्याचा स्वभावाचा कल कसा असेल, त्याचं व्यक्तिमत्व कसं असेल, त्याचं कर्तृत्व कसं असेल, त्याचे आचार विचार कसे असतील, त्याचा जीवनाकडे पाहण्याचा किंवा परिस्थितीबरोबर संघर्ष करताना त्यावर मात करणे किंवा हार स्वीकारणे, त्यापैकी काय त्याच्या प्रवृत्ती त्याची प्रवृत्ती असेल की एखाद्या गोष्टीचा संघर्ष त्याला करेल तो की प्रतिकार न करता माघार घेईल किंवा कच खाईल किंवा हार स्वीकारेल, अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण बघणार आहोत. किंवा तो जो प्रयत्न करेल त्या प्रयत्नामध्ये त्याला यश मिळेल की नाही, यश मिळेल की अपयश येईल, यासुद्धा गोष्टी आपण प्रथम भावावरना किंवा लग्न भावावरना बघतो. सर्वसाधारणपणे प्रथम भावावरनं आपण यश बघतो, अपयश बघतो, जीवनातील चढ उतार बघतो. केंद्रस्थान आहे हे एक केंद्रस्थान म्हणजे प्रथम स्थान, चतुर्थ स्थान, सप्तम स्थान आणि दशम स्थान हे केंद्रस्थान आपल्याला माहिती आहेत. तर त्या केंद्र चार केंद्रस्थान जी आहेत त्यापैकी प्रथम भाव किंवा प्रथम स्थान हे केंद्रस्थान आहे. ह्याची दिशा आहे पूर्व. जर तुम्ही कुंडलीचा नकाशा डोळ्यासमोर आणलात तर अगदी पूर्व क्षितिजावरती हा हे प्रथम भाव स्थान, त्याची पूर्व दिशा आहे. हे धर्मत्रिकोणातलं एक स्थान आहे. धर्मत्रिकोण म्हणजे जे एक पाच आणि नऊ ही जी स्थानं आहेत, एक पाच नऊ ही धर्मत्रिकोणाची स्थानं आहेत. त्या धर्मत्रिकोणाच्या स्थानापैकी प्रथम भाव हे एक धर्मत्रिकोणाचं स्थान आहे. ज्या वेळेला आपण प्रश्नकुंडली मांडतो, प्रश्नकुंडली मांडताना प्रथम भावावरून आपण प्रश्नकर्त्याचा विचार करतो. जो आपल्याला प्रश्न विचारायला येतो किंवा आपल्याकडनं काही जाणून घेण्याकरता येतो त्या जातकाचा विचार आपण प्रथम भावावरून करतो. ज्यावेळेला आपण प्रश्नकुंडली मांडतो, म्हणून प्रश्नकुंडलीमध्ये प्रथम भावावरून आपण प्रश्नकर्ता या संबंधीचा आपल्याला बोध होतो.
<clears throat> प्रथम भावावरती <clears throat> आपल्या शरीरातील जे अवयव आहेत त्यापैकी आपले हाडपेर, शरीरातील चरबी, अस्थिसंस्था, डोकं, मेंदू, कवटीची हाडं, कपाळ या गोष्टींचा आपण विचार करतो. जसं कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये प्रथम भावावरनं आपण त्याच्या डोक्याचा विचार करतो. डोक्याचा विचार करतो म्हणून डोकं, मेंदू, कवटीची हाडं ही प्रथम भावामध्ये असतात अशी. तर ती प्रथम भावावरनं आपण या गोष्टींचा विचार करतो. हा हे झाले शरीराचे भाग. प्रथम भावावरनं आपण जी नातेसंबंध बघतो त्याच्यामध्ये मातामह, मातामह म्हणजे आईचे वडील, मातामह म्हणजे आज आजोबा, आजोबा म्हणजे मातेकडनं आजोबा, आईचे वडील. आई आपण चतुर्थ स्थानावर बघतो, तिथून दशमस्थान हे प्रथम स्थान येतं, म्हणून मातामह याचा आपण विचार करतो. तसंच पितामही म्हणजे वडिलांची आई, वडील आपण दशमस्थानावरनं बघतो, त्या दशमस्थानाचं हे चतुर्थ स्थान आहे, म्हणजे वडिलांची आई आपण इकडनं बघतो, आजी, पितामही. नंतर भागीदार व शत्रूंच्या पत्नी. आपल्याला माहिती असतं की सप्तम स्थानावरनं आपण भागीदार बघतो किंवा शत्रू बघतो, शत्रू तर त्यांचे जोडीदार ते प्रथम भावावरनं आपण बघणार, त्याच्या समोरचं स्थान म्हणून म्हणून प्रथम भावावरनं आपण भागीदार व शत्रूंच्या पत्नी त्यांचा विचार करतो. तसाच मुलांचा भाग्योदय आपण प्रथम स्थानावर बघतो. मुलं आपण पंचम स्थानावरनं बघतो. पंचमापासून हे नववं स्थान आहे, पंचम स्थानापासून हे नववं स्थान आहे. नववं स्थान आपण बघतो की भाग्यस्थान आहे, नववं स्थानाला आपण भाग्यस्थान असं म्हणतो. तर मुलांचा भाग्योदय सुद्धा आपण या प्रथम भावावरनं बघू शकतो. याला म्हणतात आपण भावात भाव, भावात भाव याला असं नाव आहे, भावात भाव असं आपण बघणार. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी त्या भावावरनं आपल्याला बघता येतात. त्यापैकी काही आहे की मातामह किंवा पितामही, भागीदार व शत्रूंच्या पत्नी किंवा त्यांचे जोडीदार असं, आणि मुलांचा भाग्योदय, आपल्या मुलांचा भाग्योदय आपण प्रथम स्थानावरनं बघू शकतो. आणि याची दिशा दिलेली आहे पूर्व. तर एवढ्या गोष्टी आपण प्रथम स्थानावरनं बघतो. आता प्रथम स्थानामध्ये ज्या राशीचं लग्न असेल त्या राशीचा स्वामी, तर त्याला आपण लग्नेश असं म्हणतो. मग हा लग्नभाव, त्याच्यावर ह्या गोष्टी आपण बघतो तर कसं आहे, त्याच्यामध्ये पापग्रह आहेत की शुभग्रह आहेत, त्याच्यावरती पापग्रहांची दृष्टी आहे की शुभग्रहांची दृष्टी आहे, म्हणजेच प्रथम भाव हा बलवान आहे की बलहीन आहे याचा आपण विचार करतो. आणि त्याचा भावेश, भावेश म्हणजे त्याचा स्वामी, प्रथम स्थानाचा जो स्वामी आहे तो कुंडलीमध्ये कुठे आहे, तो सुस्थानामध्ये आहे की दुस्थानामध्ये आहे, त्याच्यावरून त्याचं बलाबल आपण बघतो. आणि तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे त्याचा कारक ग्रह. इथं प्रथम भावाचा कारक ग्रह आहे रवी, त्याच्यामुळे रवीची परिस्थिती कशी आहे, रवीची स्थिती कुंडलीमध्ये कशी आहे याचा आपण विचार करतो.
तर ह्या तिन्ही गोष्टी ज्यावेळेला आपण एकत्र करतो त्यावेळेला आपण ह्या प्रथम भावाच्या संबंधी आपलं मत किंवा आपला फलादेश आपण तयार करत असतो. तर ही फक्त झाली जुजबी माहिती प्रथम भावाबद्दलची. त्याच्यामध्ये आणखी बऱ्याचशा गोष्टी अंतर्भूत आहेत. तर त्या जसं जसं आपला अभ्यास पुढे जाईल तसं तसं आपण त्या गोष्टी शिकणार आहोत. तर या प्रथम भावाबद्दल सध्या तरी आपण इथेच थांबूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला आपल्या दुसऱ्या भावाबद्दलचा आपण विचार करूया. तोपर्यंत कल्याण असो.